दरवर्षी व्हायची की जाऊया जाऊया कधी.
तोच महत्त्वाचा प्रश्न आहे.
काय झालं, शूटिंग चालू असताना हा वारकरी आहे आणि आमचं नशीब होतं की ती परतीची वारी त्याच दरम्यान आमच्या शूटिंगच्या दरम्यान चालू होती.
चालू.
आणि मी थोडासा आळशी आहे, म्हणजे मला फार चालणं बिलणं आवडत नाही. ते आणि फिटनेस फ्रीक बिक ते वॉकिंग बिकिंग पण झालं आता तरी 66 वर्ष तग तग धरलं आहे न चालून पण. त्यामुळे मी ह्याला एकतर तो आणि सकाळी 4:30ला उठवलं त्या दिवशी आणि मग चालायचं. मी याला म्हटलं जेवढे शॉट पाहिजे तेवढं मी चालणार आहे. आणि सगळं निगेटिव्ह घेऊन मी त्या वारीत चाललो. मी कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर चाललो, मला कळलं पण नाही मी कसं चाललो ते. ती एनर्जीच वेगळी होती सकाळी सकाळी आणि थंडीचे दिवस होते, तसं पण नाही की आणि मी म्हणजे तो ते 5 kilometre was the most comfortable walk माझ्या आयुष्यात केलेला मी. का त्याचं कारण मला आजतागायत कळलेलं नाही. मी चालत गेलो आणि ते झालं ते, कारण ते शॉट घेत गेले, म्हणजे गाडीतनं शॉट घेत होते, बाजूने धावत शॉट घेत होते. आणि मग नंतर सकाळी सकाळी तिकडे मी त्यावेळेला नेमका थोडासा डाएट सुरू केला आणि मग ते 6, 6:30ला काहीतरी त्यांनी नाश्ता आणला, मिसळ होती त्यांनीच बनवलेला. आणि मग मला ते मला ते समवयस्क गृहस्थ, आता वयस्कर गृहस्थ म्हणू शकत नाही ना, त्यामुळे तो मला म्हणाला की तू घ्या ना. तर माझा खायचा टाईम 10:30ला होता. म्हटलं नाही, मी थोडं डाएट करतो. तर तो म्हणाला नाही बरी हो, वाईट नाही आहे. मला इतकं वाईट वाटलं की त्यांना वाटलं मी त्यांनी बनवलं पण खात नाही, म्हणून मी टेस्ट म्हणून घेतली आणि ती इतकी अप्रतिम होती मिसळ, म्हणजे मी उभ्या आयुष्यात इतकी चांगली मिसळ खाल्ली नव्हती. मग डाएट बीट गेला तेल लावत, म्हटलं 4-5
धन्यवाद.
लपेटली.